विश्व ब्रह्म भासे ऐक्य येता देही, अणुहाती पाही अपारनाद. देखिला परी संयोगे व्यापिला, विश्व तरीच झाला बायानो. पिंड ब्रह्मांडाचा विस्तार विस्तारला, माझा मीच झाला कोण परी. ज्ञानदेव म्हणे या अर्थाची सोय, घरी माझी माय मुक्ताबाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 श्लोक 7, त्यातला श्लोक 9 ज्ञान विज्ञान योग याचं चिंतन आपण करत आहोत. पुण्यो गंधः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसु जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्वीषु. पृथ्वीचा मूळ गंध जो आहे, भगवंत म्हणतात मी आहे. तेजश्चास्मि विभावसु, प्रकाश तत्व मीच आहे. जीवनम सर्व भूतेषु, सर्व जीवनांचं आहार आधार त्यांना निर्माण करून दिलेली परिस्थिती मीच करून दिलेली आहे आणि तपस्व्यांचं तपही मीच आहे. दिसायला प्रत्येक जीव मात्र चेतन अचेतन स्वतंत्र दिसतात, परंतु पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या उक्तीप्रमाणे सर्व जीव या सृष्टीवर एकमेकाच्या आधारानं जगत असतात महाराज. जीवो जीवस्य जीवनम. परंतु भगवंत म्हणतात की त्याचं मूळ कारण मी आहे. संपूर्ण जड आणि चेतन सृष्टीतील सर्व दृश्य अदृश्य जे काही असेल ही संपूर्ण माझी निर्मिती आहे. भगवंत या ठिकाणी आपली व्यापकता, आपली विशालता, आपली सर्व कशता सांगत आहेत महाराज. काल आपण पाहिलं की मनुष्याचं आयुष्यही भगवान श्रीकृष्णावर आधारित आहे. चाले हे शरीर कोणाची ये सत्य, कोण बोलविते हरिविना, आपण चिंतन केलंय. भगवंताशिवाय या ठिकाणचं काडीसुद्धा हलत नाही महाराज, त्याच्या शक्तीशिवाय. वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता. त्यामुळं श्रीकृष्णांच्या कृपेनं मनुष्य आपलं आयुष्य वाढवून घेऊ शकतो किंवा कमीही करून घेऊ शकतो. म्हणून कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रात सक्रिय आहे.
आपण पाहत असलेली भौतिक प्रगती, भौतिक तत्व हे सर्व भगवान श्रीकृष्णाच्याच ठिकाणी उगम पावतात. विज्ञान म्हणजे काय आहे हो? ज्ञानाची अनुभूती म्हणजे विज्ञान आहे. ज्ञानाचा प्रयोग म्हणजे विज्ञान आहे. आणि हेच भगवंत आपल्याला सांगत आहेत की पुण्यो गंधः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी ज्ञान विज्ञान योग अध्याय 7 39 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसे भूताप्रती आनान जे प्रकृतीवशे दिसे जीवन ते आघवा ठाई अभिन्न मीच एक. भगवंत अर्जुनाला सांगतायत, उपदेश करतायत, आपल्या स्वतःविषयीची माहिती सांगतायत, स्वतःची व्यापकता काय आहे ते सांगतायत. आणि माऊली तेच वर्णन करतायत की ऐसे भूताप्रती आनान जे प्रकृती वशे दिसे जीवन ते आघवा ठाई अभिन्न मीच एकू. अर्थात असं प्रत्येक प्राण्याचं ज्याच्या त्याच्या प्रकृतीच्या मानानं जे जे निरनिराळे जीवन आहार दिसते त्या सर्व ठिकाणी अभिन्न तत्वानं एक मीच मात्र आहे भगवंत सांगतात. कारण माझ्याशिवाय या ठिकाणी काहीही घडत नाही. पृथ्व्या भूते व्हावी ही आज्ञा माझी, समुद्रे रेखा न ओलांडावी ही सुद्धा आज्ञा माझीच आहे. अहो समुद्रानं थोडी जर मर्यादा ओलांडली महाराज तर काय होईल हो? एखाद्या नदीला पूर आला तर इतका भयंकर काहीतरी घडतं, समुद्राने जर तसं आपली मर्यादा ओलांडली तर काय होईल? पण भगवंत सांगतात या सगळ्यांना मी मर्यादित ठेवलेलं आहे, कारण ही सगळी निर्मिती माझी आहे, ते माझ्या अधीन आहेत. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता मियाची नियमिला साता, जो ग्रासितसे भूता एरू म्हणे पंडुसुता मीच तो. भगवंत सांगतात मीच आहे. काळू ग्रासतसे भूता, काळ जो आहे तो सुद्धा मीच आहे. आणि विभूती योगमध्ये भगवंतांनी या सगळ्या गोष्टीला पुष्टी केलेली आहे महाराज. सगळं जे जे काही दृश्य आहे आपण अनुभवतो त्या सगळ्या ठिकाणी भगवंत म्हणतात माझाच वास आहे, मीच भरलेलो आहे. विठ्ठल जडी स्थळी भरला, ठाव कोठे नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. नाथबाबा सुद्धा वर्णन करतात.
आणि ही भगवंताची जी व्यापकता आहे ते भगवंत सांगतायत आणि माऊली आजच्या ओवीमध्ये तेच वर्णन करताय की ऐसे भूताप्रती आनान, जे प्रकृती वशे दिसे जीवन, ते आघवा ठाई अभिन्न मीच एक. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.